सिंधुताई सपकाळ सरळ सरळ सांगायच्या, हे सगळं होतंय ते भाषणामुळे होतंय. आणि म्हणून त्यांच्या भाषणात म्हणायच्या, भाषण आहे तर राशन आहे रे दादा. म्हणायचे की नाही? भाषण आहे तर राशन आहे. अण्णा हजारे वक्तृत्व चांगलं होतं, देशाला नाव माहीत झालं हो. तुमच्या वक्तृत्वावर तुमचं पुढचं भवितव्य अवलंबून आहे. माझ्याकडे अजूनही क्लास 1 क्लास 2 चे लोक भाषण कलेचे ट्रेनिंग घेण्यासाठी लोणावळ्यात येतात. राजकीय लोक तर खूप येतात, मोठे मोठे येतात. फक्त त्यांनी मला सांगितलंय आमचं नाव कोणाला सांगू नका, म्हणून नाव घेत नाही. इथं गरज आहे. त्यांचे नातेवाईक तर भरपूर येतात, कळलंय त्यांना वक्तृत्वाचं महत्व. आजच्या प्रशिक्षणातून एवढीच गोष्ट घेऊन जावा घरी, बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाही. पाण्याची बॉटल विकणार पोरग स्टँडवरलं जे जास्त ओरडतंय त्याच्या बॉटल जास्त विकतात. हा, फक्त कुठं विकायचं ते कळलं पाहिजे. एक उदाहरण देतो, तुमच्या लक्षात येईल. कुठं काय विकतं याचं नॉलेज आलं की तुमचं वक्तृत्व चांगलं विकतं, पण ते कुठं विकलं पाहिजे याचं नॉलेज पाहिजे. एका वडिलांनी एका मुलाला असा चमकणारा तो गोल असा हिरा दिला आणि सांगितलं, जा बाजारात जाऊन एवढा हिरा विकून ये. त्याचं गेलं, पोतं घेतलं विकायला आणि पोत्यावर बसला. आता पोत याच्या अंगावरचे ते कपडे मळके ते पाहून यायचे लोक विचारायचे कितीला आहे. याला सांगितलं नाही तो हिरा आहे म्हणून. पोराला सांगितलं हा दगड आहे, हा दगड विकून ये. पोरग म्हणलं, बाबा दगड कुठे विकत असतो का, तू विकून तर ये म्हणे. गेलं पोरग, अंथरून टाकलं. पोराला वाटलं दगड एवढा सुंदर कसं काय, पण चला दगड तर आहे, विकून टाकू. पोरग अंथरुणावर बसलं, ते मळलेले कपडे, ते अंथरून पोतं हातरलेलं असं, आणि याच्या डोक्यात दगड विकायचा आहे. विकायला बसलं, त्याची किंमत सुरू झाली. येणारे लोक विचार कितीला आहे, तो म्हणायचा 20 रुपयाला. घेणार काय म्हणायचं माहितीये का, दगड 20 रुपयाला असतोय कुठं का, त्याचा अवतार ते पोत, दगड 20 रुपयाला असतोय कुठं. दिवसभर बसलं, 20 रुपयाच्या पुढे त्याची किंमत नाही केली. हे परत आलं, बाबा 20 रुपयाच्या पुढे नाही कुणी विचारीनच गेलं त्याला. बाबा म्हणले एक काम कर, आता दुसऱ्या गल्लीत जाऊन बस, कपडे बदल, टेबल घेऊन जा चांगला फ्रेश, कपडे बदल आणि सोनाराच्या गल्लीला जाऊन बस. गेला तिथं आणि सांगितलं, जरा महागात विकून ये. गेला परत, बसला, कपडे फ्रेश घातलेले, टेबल आहे, चांगल्या जागेवर बसला, स्टँडर्ड गल्लीत बसला असा सोनाराच्या, कपडा चांगला टाकलेला आहे, वरती तो मांडलेला आहे दगड, चमकला. जाणाऱ्या रस्त्यातल्या एका व्यक्तीने विचारलं कितीला? यांना सांगितलं 100 रुपयाला. ते मला फक्त, ते म्हणलं हा. त्यांना 1000 रुपये काढले, त्याला दिले. पोरग खुश, घरी पळतच गेलं, बाबा काल तो दगड 20 रुपयाला सुद्धा घेतला नाही, आज मी 100 रुपये किंमत सांगितली तर ग्राहकांना 1000 रुपये दिले. कारण काय? कुठं विकायचंय कळलं त्याला आणि कसं विकायचंय कळलं त्याला. कोणत्या कपड्यावर विकतोय आणि कुठं विकतोय हे महत्वाचं आहे. आताच जग हे असं आहे, सोनं पांघरून चिंध्या विका, ग्राहक हटता हटणार नाही, पण चिंध्या पांघरून सोनं विका, ग्राहकच येणार नाही. चिंध्या पांघरून सोनं विका, लक्षात ठेवा, चिंध्या पांघरून सोनं विका, ग्राहक येणार नाही, पण सोनं पांघरून चिंध्या विका, ग्राहक हटणार नाही.